सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासन निर्णय घेऊन येत असतो आणि त्यामध्ये दिलेल्या मुद्द्यावर आपण चर्चा करत असतो आणि माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील असाच एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहोत आपण, जो की माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या स्मृती जतन करण्याच्या उद्देशाने दिनांक 15 ऑक्टोबर हा त्यांचा जन्मदिवस आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करत असतो. तर नक्की यावर्षी आपल्याला जो वाचन प्रेरणा दिन साजरा करायचा आहे तो कशा प्रकारे साजरा करायचा आहे, त्याचे विशेषता काय आहे, याबाबत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय शासनाने घेतला आहे. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. माजी राष्ट्रपती स्वर्गीय डॉ.ए.पी.जे.अब्दुल कलाम यांचा दिनांक 15 ऑक्टोबर हा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्याबाबत पहा, महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागाचा दिनांक 13/9/2024चा हा शासन निर्णय आहे. आता या शासन निर्णयामध्ये काय सांगितले आहे ते आता आपण प्रस्तावनेमध्ये पाहूया. मराठी भाषेचा प्रचार, प्रसार, विकास, जतन, संवर्धन ही मराठी भाषा विभागाचे मुख्य धोरण आहे. या धोरणास अनुसरून वेगवेगळे उपक्रम, कार्यक्रम, योजना राबविण्यात येतात. या धोरणाची व्यापकता वाढविण्यासाठी वरील योजना पुरेशा नसल्यामुळे वाचन प्रेरणा दिन किंवा अन्य कार्यक्रमाचे औचित्य साधून वेगवेगळे कार्यक्रम मराठीच्या प्रचार प्रसारासाठी आयोजित करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पहा, डॉ.ए.पी.जे.अब्दुल कलाम यांचा जो जन्मदिवस आहे आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करत असतो, पण शासनाने यावर्षी वाचन प्रेरणा दिनाचं औचित्य साधून या दिवशी आपल्याला मराठी भाषेचा प्रचार, प्रसार आणि विकास, जतन आणि संवर्धन करण्यासाठी एक मुख्य धोरण आखलेलं आहे आणि त्यानुसार आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला वाचन प्रेरणा दिन साजरा करण्याच्या दृष्टीने नेमके कोणते कार्यक्रम आयोजित करायचे आहेत याविषयी आपण माहिती पाहूया. 1. मराठी भाषा विभागाचे मुख्य धोरण विचारात घेऊन सदर वाचन प्रेरणा दिन या उपक्रमाची घेऊया एकच वसा, मराठीला बनवूया ज्ञानभाषा ही मध्यवर्ती संकल्पना निश्चित करून वाचन प्रेरणा दिनानिमित्त आपणाला कार्यक्रम आयोजित करायचे आहेत. तर यावर्षी जो आपण वाचन प्रेरणा दिन साजरा करणार आहात त्याचं मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करणे हे मुख्य हेतू आहे आणि त्यासाठीची मध्यवर्ती संकल्पना किंवा थीम असणार आहे घेऊया एकच वसा, मराठीला बनवूया ज्ञानभाषा. त्यानंतर 2, सांस्कृतिक कार्यक्रम, चर्चासत्रे, प्रशिक्षणे इत्यादी माध्यमातून दरवर्षी वाचन संस्कृती वाढीस लागण्याच्या विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. त्याप्रमाणे यावर्षीसुद्धा समाज माध्यमे प्रत्यक्षरित्या ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने कार्यक्रम करण्यात यावे, जेणेकरून कार्यक्रमाची व्याप्ती वाढून वाचन प्रेरणा दिनाचा संदेश सगळीकडे एकाच वेळी सर्वीकडे प्रसारित करता येईल. सदर कार्यक्रम आयोजित करताना मराठी भाषेचा प्रचार, प्रसार, विकास, जतन, संवर्धन हे मराठी भाषा विभागाचे मुख्य धोरण विचारात घ्यावे. तर आपणाला यावर्षी विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, चर्चासत्रे आयोजन करायचे आहेत. वाचन प्रेरणा दिनानिमित्त ते ऑनलाईन किंवा ऑफलाईन असणार आहेत. आणि आपण लक्षात ठेवायचं आहे की या सर्व कार्यक्रमामधून मराठी भाषेचा प्रचार, प्रसार, विकास, जतन आणि संवर्धन आपणाला करायचं आहे. नंतर 3, वाचन संस्कृती जोपासण्यासाठी सर्वांनी आपले मित्र, कुटुंबातील सदस्य इत्यादींना किमान एक पुस्तक भेट देऊन प्रोत्साहित करावे. हा देखील महत्त्वाचा उपक्रम आपणाला वाचन प्रेरणा दिना दिवशी आपल्याला मराठी भाषेच्या विकासासाठी घ्यायचा आहे, प्रचारासाठी घ्यायचा आहे. प्रत्येकाने किमान आपल्या मित्राला किंवा कुटुंबातील सदस्यांना एक पुस्तक भेट द्यायचं आहे. ललित साहित्य यापुरते कार्यक्रम मर्यादित न ठेवता विज्ञान, तंत्रज्ञान, व्यवस्थापन, पर्यावरण, आरोग्य, संगणक, संकेतस्थळ, अवकाश विज्ञान इत्यादी काळानुरूप विषयांची देखील समावेश कार्यक्रमात करण्यात यावा. तर आपणाला वाचन प्रेरणा दिनाची व्याप्ती केवळ साहित्यापुरती मर्यादित न ठेवता ती विस्तारित करायची आहे. त्यामध्ये आजच्या आधुनिक युगामध्ये विज्ञान असेल, तंत्रज्ञान असेल, व्यवस्थापन असेल, पर्यावरण असेल, आरोग्य, संगणक, संकेतस्थळे, अवकाश विज्ञान हे जे वेगवेगळ्या विषयाचं ज्ञान आहे त्यांना देखील आपल्याला त्याचा समावेश देखील वाचन प्रेरणा दिन या दिवशी करायचा आहे. 5, वाचन संस्कृती वाढीस लागावी तसेच मराठी भाषेचा प्रचार प्रसार या उद्दिष्टासह रोजगारभिमुख उपक्रमातून जास्तीत जास्त तरुण पिढीला आकर्षित करण्यासाठी खालील विषयावर तसेच अशा स्वरूपाच्या अन्य कार्यक्रमाचे देखील आयोजन करायचे आहेत. वाचन संस्कृती वाढीस लागण्यासाठी आपल्याला कोणत्या कार्यक्रमाचे आता आयोजन करायचं आहे, त्यातून रोजगारभिमुख उपक्रम आपल्याला घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये अनुवाद लेखन, त्यानंतर व्यावसायिक लेखन, पुस्तक निर्मिती व प्रकाशन प्रक्रिया, ई बुक, त्यानंतर स्वप्रकाशन, युनिकोडचा वापर, ऑनलाईन पुस्तक विक्री, लेखक प्रकाशन करार, संहिता लेखन, विश्वकोशाबाबत माहिती कार्यशाळा, शॉर्ट फिल्म किंवा डॉक्युमेंटरी लेखन अशा प्रकारचा आपल्याला युवकांना रोजगाराभिमुख उपक्रम आपल्याला आयोजित करायचे आहेत. त्यानंतर 6 पहा, व्हॉट्सअप असेल, इंटरनेट, फेसबुक असेल किंवा ट्विटर अशा प्रकारच्या सामाजिक प्रसार माध्यमातून वाचन संस्कृती वृद्धिंगत होईल आणि वाचनास प्रेरणा मिळेल असे संदेश आपल्याला प्रसारित करायचे आहेत. 7, मराठी वाचन संस्कृती जपण्यासाठी सर्व उपलब्ध माध्यमाचा जास्तीत जास्त वापर करून मराठीतील साहित्याची स्वयंप्रतीने वाचकांना पाठवायचे. तर आपण सामाजिक माध्यमाचा वापर करून मराठी साहित्याविषयी एकमेकांना किंवा वाचकांना माहिती पाठवायची आहे. त्यानंतर 8, सर्व संस्थांनी सोशल मीडियावर मराठी वाचन कट्टा निर्मिती करायची देखील आहे. सर्व संस्थांनी आपल्या स्तरावर मराठी अभाषी म्हणजे डिजिटल असेल किंवा प्रत्यक्ष साहित्य संमेलन देखील आयोजित करायचं आहे. त्यानंतर 10, विकिपीडियासारख्या माध्यमावर मराठीत जास्तीत जास्त लेखन व्हावे याकरता या संबंधीची कार्यशाळा देखील आपण आयोजित करायची आहे. त्यानंतर 11, वाचन प्रेरणा दिनाच्या औचित्याने मराठी प्रचार प्रसार वाचन संस्कृतीच्या विकासासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करावे. 12, मराठी अभिजित दर्जाबाबत सर्वसामान्यांना माहिती व्हावी यासाठी सर्व क्षेत्रीय कार्यालयांनी विविध कार्यक्रमांचे आयोजन करायचे आहे. 13, वाचन प्रेरणा दिनानिमित्त वाचन संस्कृती वृद्धिंगत होण्यासाठी विविध प्रकारचे संदेश, व्याख्याने, चर्चासत्रे, अभिवाचन, सामूहिक वाचन, ग्रंथ प्रदर्शन यांचे आयोजन करायचं आहे. आपल्याला वाचन प्रेरणा दिनादिवशी वाचन संस्कृतीचा विकास होण्यासाठी, तिची वाढ होण्यासाठी आपल्याला विविध प्रकारचे संदेश असतील, व्याख्याने असेल, चर्चासत्रे असतील, अभिवाचन असेल किंवा सामूहिक वाचन असेल किंवा ग्रंथ प्रदर्शन यासारख्या उपक्रमाचं आयोजन करायचं आहे.
14, महाराष्ट्र राज्य व संस्कृती मंडळ, राज्य मराठी विकास संस्था, भाषा संचालनालय, महाराष्ट्र राज्य विश्वकोश निर्मिती मंडळ यांनी वर्षभरात राबवण्यात येणाऱ्या वाचन संस्कृतीविषयक कार्यशाळेचे वेळापत्रक जाहीर करून त्याप्रमाणे कार्यक्रम आयोजित करावेत. 15, महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ, राज्य मराठी विकास संस्था, भाषा संचालनालय, मराठी राज्य विश्वकोश निर्मिती आणि मराठी प्रचार प्रसार प्रभावीपणे कसा करता येईल या विषयावर देखील तज्ज्ञांच्या कार्यशाळा आयोजित करायच्या आहेत. त्यानंतर 16, वाचन संस्कृती वृद्धिंगत होण्यासाठी मराठी भाषेच्या वापराबाबत जागरूकता निर्माण करण्याकरता संबंधित कार्यालयांनी संकेतस्थळे असेल, आकाशदर्शन असेल, खाजगी दूरचित्रवाहिन्या असतील, FM radio असतील, स्थानिक केबल असेल, नेटवर्क असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, व्हॉट्सअप इत्यादी प्रसार माध्यमातून याबाबत दृकश्राव्य संदेश प्रसारित करायचे आहेत. तर विविध प्रकारचे जे काय आजकाल सामाजिक माध्यम आहेत त्याद्वारे आपल्याला वाचन संस्कृती वृद्धिंगत होण्यासाठी आणि मराठी भाषेबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी आपल्याला प्रसार आणि प्रचार करायचा आहे. ते 17, मातृभाषेची महत्त्व आणि माहिती तसेच मातृभाषेचे व्यक्तिगत व समाजात जीवनातील स्थान, मातृभाषेचे मानसशास्त्रीय व शिक्षणशास्त्राच्या दृष्टीने महत्त्व या विषयावर आपल्याला विचारमंथनात्मक कार्यक्रम देखील आयोजित करायचे आहेत. 18, सकस साहित्याची, नव्या माहितीची, आधुनिक विज्ञान व तंत्रज्ञानाची मराठीतील पुस्तके वाचकापर्यंत पोहोचवण्याच्या हेतूने राज्यभर आपल्याला कार्यक्रम देखील घ्यायचे आहेत. 19, वाचन संस्कृती वृद्धिंगत होण्यासाठी तसेच ज्ञानव्यवहार, शासन प्रशासन, प्रसारमाध्यमे, केंद्र तथा राज्य शासनाची कार्यालय, इतर अशासकीय कार्यालय इत्यादी ठिकाणी होणारा मराठी भाषेचा वापर याबाबत जागरूकता वाढविण्यासाठी व्याख्याने, चर्चासत्रे, परिसंवाद, कार्यशाळा, सादरीकरण तसेच आधुनिक माध्यमाचा वापर करून कार्यक्रमाचे आयोजन करायचे आहेत. वरील सर्व कार्यक्रम घ्यायचे आहेत. त्यासाठी जिल्हाधिकारी यांनी कोणत्या साहित्य संस्थांची मदत घ्यायची याबाबतचे एक नियोजन दिलेलं आहे. पहा, या ठिकाणी जिल्ह्यांची नावं दिलीत. पहा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यांसाठी साहित्य संस्था असणार आहे महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे. तर जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, उस्मानाबाद, लातूर यांच्यासाठी असणार आहे मराठवाडा साहित्य परिषद आणि औरंगाबाद. त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली यांच्यासाठी असणारा विदर्भ साहित्य संघ नागपूर ही संस्था असणार आहे मदतीसाठी. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, मुंबई यांच्यासाठी असणार आहे कोकण मराठी साहित्य परिषद रत्नागिरी. कोल्हापूरसाठी असणार आहे दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा कोल्हापूर आणि मुंबई शहरासाठी असणार आहे मुंबई मराठी साहित्य संघ मुंबई. तर वरील सर्व कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी भाषा संचालनालय मुंबई, महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ आणि महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ मुंबई, राज्य विकास मराठी संस्था मुंबई. पहा, शालेय शिक्षण विभागांतर्गत शाळा या वाचन संस्कृती वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचे माध्यम आहे. ही बाब विचारात घेता वाचन संस्कृती वृद्धिंगत होण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने त्यांच्या अखत्यारीतील संबंधित संस्थांना वाचन प्रेरणा दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्याच्या देखील सूचना द्यायच्या आहेत.
तर अशा प्रकारे आपणाला यावर्षी वाचन प्रेरणा दिन हा आपल्याला मराठी भाषेचा प्रचार प्रसारासाठी वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला उपक्रम आयोजित करायचे आहेत. त्याबाबतच्या जवळपास या ठिकाणी 36 उपक्रम किंवा 36 प्रकारच्या सूचना आपल्याला या ठिकाणी दिल्याच्या दिसून येत आहेत. तर या सूचना सर्व आपण वाचायच्या आहेत आणि त्याप्रकारे आपण उपक्रम घ्यायचे आहेत. तसेच सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर देखील उपलब्ध आहे. आपण त्या ठिकाणी देखील पाहू शकतात. तर अशा प्रकारे माजी राष्ट्रपती स्वर्गीय डॉ.ए.पी.जे.अब्दुल कलाम यांचा दिनांक 15 ऑक्टोबर हा जन्मदिवस आपल्याला वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करायचा आहे. तो कशा प्रकारे साजरा करायचा आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन शासन निर्णयासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.